Audio Jungle.
सर्वांना सर्वप्रथम माझा नमस्कार. आणि या ठिकाणी आज आपल्या या तालमीचे वस्ताद महादेव ठवरे तसेच आपले सहकारी, गावातील सर्व प्रतिष्ठित आणि या ठिकाणी असलेले सर्व मल्ल पैलवान, म्हणजे खरंच मला कालपासून त्यांची तळमळ की आमच्या मुलांच्या पैलवानांचं या ठिकाणी काही निवड झालेली आहे, तर त्या ठिकाणी साहेब त्यांना एक प्रोत्साहन म्हणून तुम्ही या ठिकाणी मार्गदर्शनासाठी यावं असं मला कालपासून 2 दिवसापासून सांगत होते. आणि आज मी जवळपास 3 ते 4 फोन झाले सकाळपासून. म्हणजे त्याच्यावरून मला असं दिसून आलं की व एक गुरुची एक स्वतःच्या शिष्याविषयी काय तळमळ आहे आणि त्या तळमळीवरून मला इथं बघण्याच्या अगोदरच त्या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी ही सर्व परिस्थिती त्या ठिकाणी अगोदरच दिसल्यासारखं झालं की त्यांच्या तळमळीवरून की त्यांच्या शिष्याविषयी किती तळमळ आहे. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आल्या आल्या तालीम बघितली आणि तालमीतले मुलं बघितली, तर या ठिकाणी मी म्हणजे आत्तापर्यंत भरपूर तालमीत गेलो, भरपूर ठिकाणी गेलो, पण ह्या मुलापैकी बाकीच्या इतर 100 मुलात यातला कुठलाही जरी मुलगा उभा केला तर याच्यापैकी पैलवान कोण आहे म्हटलं तर कुठलाही माणूस म्हणेल की हा पैलवान आहे. अशा पद्धतीचं तुमचं मी बघितल्याच्या नंतर तब्येत, तुमचं सर्वांची शरीरयष्टी हे पाहून मला खूपच म्हणजे त्यांचं करावं तेवढं कौतुक माझ्या म्हणजे कमीच आहे. एवढं फक्त तुमच्या कडं बघितल्याच्या नंतर तुमचं तेज, तुमची तब्येत, तुमचं शरीरयष्टी हे खरंच म्हणजे पहिलवान कसा असावा तर या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट तुमच्यातलं उदाहरण आहे. त्यावरूनच तुमची तालमीचं वैशिष्ट्ये नुसतं बघूनच समजून मला आलेलं आहे. त्याबद्दल सर्वांनी तुमच्या वस्तादाचं एकदा टाळ्या वाजवून अभिनंदन करावं आणि मी पण त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो की दुनियामध्ये एक समाजासाठी काय करायला पाहिजे तर हे खरं उत्तम उदाहरण आहे की आपण दुनियासाठी काय करू शकतो. आणि ही जी राष्ट्राची देणगी आहे आणि ही जी संपत्ती आहे, अशी संपत्ती खरंच दुसरी संपत्ती कुठलीही असू शकत नाही. म्हणून विद्यार्थ्यांना एक माझे दोन शब्दाचं मी तुम्हाला याच्यावर मार्गदर्शन हे करणार आहे की मला खरंच उठून मला त्यांनी मार्गदर्शन करा म्हणण्याच्या अगोदर मी उठून मार्गदर्शन करतो म्हटलं की एवढं मला भारावून गेलं आणि एवढं तुम्हाला मार्गदर्शन करावं असं वाटलं की ते म्हणजे इथल्या परिस्थितीवरून की तुम्हाला काही गोष्टी सांगणं गरजेचं आहे या ठिकाणी. परंतु त्याच्या अगोदरच मला ज्या गोष्टी सांगायच्या होत्या त्या गोष्टी अगोदरच तुमच्या चालू आहेत हे मला तुमच्याकडून समजलं. त्याच्यामध्ये मी हे सांगणार होतो की प्रत्येक ठिकाणी आपण तालमी असतात, पैलवान असतात, पण ते फक्त पैलवानच बनतात, फक्त शरीरच बनवतात, फक्त कुस्त्या करून फक्त शरीरयष्टी बनवतात. तर मला याच्यामध्ये तुम्हाला जे सांगायचं होतं ते ऑलरेडी तुम्ही करतायत. आणि मला हे सांगायचं आहे की तुमचं ही शरीरयष्टी कशामुळं बनते, कशामुळं बनते सांगा बरं तुम्ही. तुमची हे बलदंड शरीर, एक स्थाईज बनतात, मसल्स बनतात, कशामुळे बनतात हे सगळे, कशामुळे बनतात सांगा ना. व्यायाम केल्यामुळे. नुसतं जेवण केल्यामुळे होणार आहेत का? म्हणजे भरपूर व्यायाम केल्याने शरीराच्या मसल्स वाढतात आणि मसल्स वाढल्याच्या नंतर शक्ती वाढते. त्याच्या विरुद्ध बाजूची गोष्ट बुद्धी पण तोच प्रकार आहे. असं नाही की तुम्ही व्यायाम केलाय, मसल्स वाढवल्यात म्हणून तुमची बुद्धी वाढणार नाही, अशातला प्रकार नाही. त्याचबरोबर तुम्ही हा जसा व्यायाम करता तसा हा पण अभ्यास केला, वाचन केलं तर पहिलवानसुद्धा मेंदूनी बुद्धीनी हुशार बनतात, त्यात काही शंका नाही. परंतु आपण थोडंसं ते टाळतो त्याच्यामुळं मग अभ्यास करत नाही. म्हणजेच जर आपण वाचन केलं नाही, थोडा अभ्यास केला नाही तर अर्थातच तुमच्या बुद्धीचा व्यायाम होणार नाही, बरोबर आहे. याच्याबरोबर मग तुमचं हे पण चालू आहे. मला समजलं की जे ह्याच गोष्टी व्यायाम अभ्यास म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही श्री श्री रविशंकरचं ह्यांचं जे चालू आहे तुमचं अध्यात्म हे ते एक बुद्धीचंच व्यायाम आहे तो. जेवढं जे काय असेल, प्राणायाम असेल, योगा असेल, हा पण बुद्धीचा व्यायाम आहे. कॉन्सन्ट्रेशन, बुद्धीला तुम्ही तल्लख बनवती. म्हणून याच्यातून थोडंसं याला जोड जर दिला तुम्ही थोडासा अभ्यासाचा तर तुमच्यासारखा माणूस दुसरा कोणी असू शकत नाही. एवढा सर्वांगीण, त्याला अष्टपैलू म्हणता येईल. अष्टपैलू सगळ्याच गोष्टीत अष्टपैलू. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं मी शरीर आरोग्य ही संपत्ती, शरीर संपत्तीशिवाय दुसरी मोठी संपत्ती कुठलीही असू शकत नाही. मी तर हे सांगेन की पहिलं शरीर संपत्ती बनवा आणि नंतर आरोग्य संपत्ती पहिलं शरीर संपत्ती बनवा, नंतर तुमचा अभ्यास करून बाकीचं करिअरमध्ये काय होईल नाही होईल तो नंतरचा पार्ट, परंतु पहिलं शरीर संपत्ती अतिशय सध्याच्या काळात गरजेची गोष्ट आहे. आणि दुसरा फायदा सांगतो, इतर व्यायामापेक्षा कुस्तीचा व्यायाम जो असतो तो प्रत्येक अवयवाला पिळून निघतं, त्याच्यामुळं इतर खेळामध्ये बनवलेलं शरीर आणि आपण कुस्तीतून बनवलेलं शरीर हे कायमस्वरूपी तुमचं चांगलं राहतं, सदृढ राहतो. तो माणूस पैलवान ज्यांनी कुस्त्या केलेल्या आहेत ह्या माणसाचं शरीर आता बघा तुम्ही, जे काही कोणी कुस्ती केलेले असतील यांची जर तब्येती बघितल्या तर ते शेवटपर्यंत चौकोनी माणूस राहतो, चौकोनी. तर त्याच्यामुळं आयुष्य आपलं निरोगी राहतं, उत्तम राहतं. त्याचबरोबर तुम्ही व्यायाम केल्यामुळं तुमच्या बुद्धीला चांगला रक्तपुरवठा होतो. अभ्यास करत असताना तो तिथे कॉलेजला असायचा आणि तिथे अभ्यास करत तो अशा तालमीत राहून अभ्यास केला आणि अभ्यास करत त्यांनी मेडिकलला नंबर लागला. ते नॅशनल प्लेअर पट्टीचा पैलवान MBBS मेडिकलला नंबर लावला, त्यांनी मेडिकल पूर्ण केले. आज लातूरमध्ये मोठा हॉस्पिटल लागले 100 बेडचं आणि खूप उत्कृष्ट उदाहरण आहे की पैलवानसुद्धा अभ्यास करून पाहिजे ते गोष्टी कमवू शकतात. तुम्हाला एकदा सुरुवातीला या वयामध्ये एकदा सवय लागली व्यायामाची, सवय लागेपर्यंत तुम्हाला अभ्यास करायची इच्छा होणार नाही, परंतु एकदा 4-6 महिने एकदा व्यायामाची सवय लागली तर तुम्हाला त्याचं काही वाटणार नाही. आणि 1 तास 2 तास अभ्यासाचं वाचन ची सवय ठेवायची, कुठल्याही गोष्टीचं वाचनची सवय ठेवायची. वाचन म्हणजेच तुमच्या शरीराचा व्यायाम आहे. त्याच्यामुळं तुम्ही याच्याबरोबर जर व्यायामाच्या बरोबर जर अभ्यासाची जोड ठेवली तर तुम्ही कुठल्याही क्षेत्रात कमी पडणार नाहीत, एवढं मी या ठिकाणी सांगतो. आणि अतिशय मला चांगलं वाटलं. अशाच पद्धतीने या ठिकाणी व्यायाम भरपूर करायचा. जो कष्ट करतो तो निश्चित यशस्वी होतो. जेवढं आपल्याला इथं व्यायाम करत असताना तुम्हाला कष्ट वाटेल तेवढं तुम्हाला असं समजायचं की आपली प्रगती जास्त व्हायला लागलेली आहे. जेव्हा तुम्हाला कष्ट वाटणार नाही, जेव्हा त्रास वाटणार नाही, तेव्हा असं समजायचं की आपली प्रगती कुठंतरी कमी व्हायला लागली. म्हणून सर्वांनी मेहनत करावी, अभ्यास करावा, मोठे व्हायचे स्वप्न समोर ठेवावेत. आपण कुस्ती करत देखील एक चांगलं अधिकारी बनू शकतो, वेगवेगळ्या परीक्षा देऊ शकतो, पास होऊ शकतो. हे स्वप्न समोर ठेवून या ठिकाणी अतिशय उत्तम तालीम आहे. अशाच पद्धतीचं आपण स्वतःचं करिअर इरादे बुलंद है तो मंजिले करीब है. कुणीही जिद्द, आत्मविश्वास, चिकाटी या जोरावर तुम्ही काही पण यशस्वी होऊ शकता. ह्या वयात थोडंसं आरोग्य तब्येत बनवून पुढं तुम्ही व्यायाम कुस्त्या चालूच ठेवून अभ्यास करत जर राहिलं जोडीला तर अतिशय तुम्ही यशस्वी होणार. आणि हेच प्रयत्न करायचे की मी पैलवान तर होणारच, माझा मुख्य माझा अंग पिंड जो असेल तो माझा पैलवान असेल आणि त्याच्या जोडीला मी निश्चितच काहीतरी व्यायाम अभ्यास करून कुठल्या ना कुठल्या क्षेत्रात मी यश मिळवणार. ही ह्याच वयापासून खूणगाठ बांधून ठेवायची. आणि प्रत्येकाने जसं कुस्तीचं वेड आहे तसं अभ्यासाचं वेड, हे दोन्ही वेळ ठेवलं तर तुम्ही निश्चितच सर्वात श्रेष्ठ एक व्यक्ती म्हणून व्हाल असं मी या ठिकाणी निश्चित सांगतो आणि तुम्हाला तुमच्या करिअरसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या गोदबा पाटील कुस्ती केंद्रामध्ये ज्या आपल्या कुस्ती केंद्रातील मुलांचे विद्यापीठ युनिव्हर्सिटी कुस्ती स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवल्याबद्दल आपल्या या माळशिरस पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी नारायण पवार साहेब हे आज आपल्या या गोदबा पाटील कुस्ती केंद्रामध्ये उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचं आपल्या कुस्ती केंद्रातर्फे प्रथमतः टाळ्या वाजवून स्वागत करतो. या गोदबा पाटील कुस्ती केंद्राची स्थापना 2002ला आपल्या या गोदबा पाटील कुस्ती केंद्राचे संस्थापक अध्यक्ष देवीदास वस्ताद यांच्या मार्गदर्शनाखाली झालेले आहे. आणि त्यांनी जे छोटंसं रोपटं जे लावलं आणि त्या वटवृक्ष करण्याचं काम आपल्या तालमीचे वस्ताद महादेव ठोरे वस्ताद यांनी ते केलेलं आहे. आणि आपल्या तालमीमध्ये बऱ्यापैकी बरीच मुले महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळवलेले आहे. तसेच उपमहाराष्ट्र केसरीपर्यंत सुद्धा आपल्या कुस्ती केंद्राची 2 वेळा आपल्या तालमीतील पैलवान उपमहाराष्ट्र केसरीपर्यंत मजल मारलेले आहे. तसेच नॅशनल कुस्ती स्पर्धेमध्ये ऑल इंडियाला आपल्या तालमीतील काही मुले तिथं सुद्धा आपल्याला मेडल मिळवलेलं आहे. आणि आज सुद्धा आपल्या कुस्ती केंद्रातील काही मुले सोलापूर युनिव्हर्सिटी असेल, बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी असेल किंवा मुंबई युनिव्हर्सिटी असेल, यामध्ये आपल्या मुलांनी ऑल इंडिया कुस्ती स्पर्धेसाठी त्या युनिव्हर्सिटीमधून मुलांची निवड झालेली आहे. असे आपल्या कुस्ती केंद्रामध्ये माती आणि मॅट हा दोन्हीचा सुद्धा सराव केला जातो. आणि या कुस्ती केंद्रासाठी जे आपल्या या वस्तादवर जे 3 कोच आहेत, हर्षल जगदाळे असतील, भैया बोकणे असतील आणि सागर वाघ, असे 3 कोचेस आणि वस्ताद हे असे 4-5 जणांची एक टीम आहे. आणि याबरोबर ह्या मुलांसाठी साहेब आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून आम्ही फक्त कुस्ती त्यांना शिकवली जात नाही, तर त्यांना योगा प्राणायाम, जे पैलवान फक्त शरीरानं मजबूत झाला नाही पाहिजे तर तो मनानं सुद्धा कसा एकदम सक्षम झाला पाहिजे. भविष्यात तो महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी असं प्रावीण्य मिळवेल न मिळवेल, पण तो समाजामध्ये एक चांगला आदर्श नागरिक बनला पाहिजे. ह्याच्यासाठी आम्ही ह्या आर्ट ऑफ लिव्हिंग श्री श्री रविशंकरच्या माध्यमातून त्यांचा रोज योगा प्राणायाम सुद्धा रोज ध्यान मेडिटेशन घेतलं जातं. त्यामुळं एक आपल्या तालमीची एक अशी एक वेगळी ख्याती आहे की बाबा इथं एक आध्यात्मिक सुद्धा मुलांना धडे दिले जातात. तर
त्याचं काय हातात द्या, हातात द्या, ऐका ना.
नाही नाही, बांधायचं नाही. ए बाई, बाई,
या सगळे.
दुसरं बोल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटीमधून नरसिंग यादव.
अभिनंदन. कुठे निवडले? अभिनंदन.
तसेच अहिल्याबाई होळकर युनिव्हर्सिटीमधून विठ्ठल सुरोसे 57 किलो वजन गटामध्ये प्रथम.
अभिनंदन.
आधी कसं साहेब, थोडी कॉलेजला नसायची मुलं, आता सगळीच कॉलेजला शिकायला लागली.
नाही नाही, अभिनंदन.
सोलापूर जिल्ह्यातून ग्रेको.
अभिनंदन.
सगळ्यांचा फोटो ए पोरा सगळे घे.